चिंटू नावाचा एक लहानसा मुलगा होता. त्याला चित्र काढायला खूप आवडायचं, पण त्याच्याकडे रंगीत पेन नव्हते. एके दिवशी तो शाळेतून घरी येत असताना रस्त्यात एक जुना पेन पडलेला दिसला. तो पेन उचलून घरी आला. घरी आल्यावर त्याने तो पेन घेऊन एक झाडाचे चित्र काढलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते झाड अचानक चित्रातून बाहेर आलं आणि त्याच्या अंगणात उभं राहिलं. चिंटू आश्चर्यचकित झाला. त्याला कळलं की हा पेन जादुई आहे. चिंटूने मग एक सुंदर घर, खेळण्यासाठी गार्डन आणि पक्षी काढले. ते सगळं खरोखर जिवंत झालं. आता त्याच्याकडे खेळण्यासाठी सुंदर जागा आणि मित्रमंडळी होती. पण एके दिवशी त्याच्या मनात विचार आला की मी फक्त माझ्यासाठीच का काढतोय? मला इतरांचीही मदत करायला हवी. मग तो गावात जाऊन लोकांच्या गरजा विचारू लागला आणि जादुई पेनने अनेकांची स्वप्न पूर्ण करू लागला. अखेर चिंटू समजला की जादूची खरी ताकद आपल्यासाठी नाही, तर इतरांना आनंद देण्यासाठी असते. शिक्षण: आनंदाचा खरा अर्थ तो इतरांमध्ये वाटला की तो अधिक वाढतो.